मित्रांनो, Educational News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांच्या विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित शाळा अथवा तुकडीतील रिक्त पदावर बदलीबाबत, तसेच या शासन परिपत्रकामध्ये कोणती कार्यपद्धती व तपासणी सूची विहित करण्यात आलेली आहे याबाबत माहिती घेऊया. आपण या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करावे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करावे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग द्वारा दिनांक 3 ऑक्टोबर 2024ला शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. शासन परिपत्रकाचे विषय आहे, माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशास अनुसरून राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांच्या विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित शाळा अथवा तुकडीतील रिक्त पदावर बदलीचे प्रस्ताव शासनाच्या मान्यतेसाठी सादर करताना अनुसरावयाची कार्यपद्धती व तपासणी सूची विहित करण्याबाबत. या शासन परिपत्रकाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम 1977, महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाची शासन अधिसूचना, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय, 2 शासन परिपत्रक आणि 3 माननीय उच्च न्यायालयाचे आदेश देण्यात आलेले आहे. या शासन परिपत्रकच्या प्रस्तावनेमध्ये दिलेला आहे की राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांचे विना अनुदानित, अंशतः अनुदानित वरून अंशतः अनुदानित, अनुदानित पदावर बदली करण्याबाबतची अधिसूचना दिनांक 8/6/2020 मधील नियम क्रमांक 5 उपनियम 41(1) व शासन निर्णय दिनांक 1/4/2021 मधील विहित तरतुदीनुसार संस्थांनी केलेल्या बदल्यांचे प्रस्ताव शासनाच्या मान्यतेसाठी पाठविताना अनुसरावयाची कार्यपद्धती व प्रस्तावासोबत पाठवायचे कागदपत्रासंदर्भातील तपासणी सूची निश्चित करून त्याप्रमाणे क्षेत्रीय अधिकाऱ्यांना सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता आपण पाहूया 3 ऑक्टोबर 2024चे शासन परिपत्रक. विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित पदावर बदली संदर्भातील प्रकरणे ज्यामध्ये माननीय न्यायालयाने आदेश पारित केलेले नाही किंवा त्यामध्ये न्यायालयीन प्रकरणे दाखल झालेली नाही अशी सर्व प्रकरणे शासन स्तरावर निर्णयार्थ सादर करण्याच्या सूचना संदर्भ क्रमांक 9 येथील शासन परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या आहेत.
या अनुषंगाने उक्त बदली प्रस्ताव शासनास सादर करताना सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ येथील तपासणी सूचीमधील संबंधित कागदपत्राच्या प्रतीसह परिपूर्ण प्रस्ताव शासनास सादर करावेत. या संदर्भात खालीलप्रमाणे कार्यपद्धती अनुसरण्याबाबत सर्व संबंधित क्षेत्रीय सक्षम प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात येत आहेत. शासन अधिसूचना क्रमांक संकीर्ण 2019 प्रक्र 341 TNT 1 दिनांक 8/6/2020 व त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 1/4/2021 अन्वये विहित केलेल्या तरतुदी तसेच यापुढे शासनाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना विचारात घेऊन संस्थेमार्फत आपणाकडे सादर केलेले बदली प्रस्ताव नोंदणीकृत करावेत व अशा प्रत्येक प्रस्तावास स्वतंत्र नोंदणी क्रमांक द्यावा. सोबतच्या परिशिष्ट अ तपासणी सूचीमध्ये नमूद केलेल्या कागदपत्रांच्या सत्यतेबाबत संबंधित संस्थेकडून रुपये 100च्या स्टॅम्प पेपरवर केलेल्या प्रतिज्ञापत्र प्रस्तावासोबत असल्याची खातरजमा करावी. प्रस्ताव सादर करण्यापूर्वी सोबतच्या परिशिष्ट अ येथे नमूद केलेल्या तपासणी सूचीमधील सर्व कागदपत्रे उपलब्ध आहेत किंवा नाही याची खातरजमा करण्यात यावी. यामध्ये काही कागदपत्रे नसतील तर त्याबाबत संबंधित संस्थेस लेखी कळवावे व त्याची तातडीने पूर्तता करून परिपूर्ण प्रस्ताव विहित मुदतीत शासनास सादर करण्यात यावेत. प्रस्ताव सादर करताना एकाच संस्थेमधील शिक्षकांच्या बदल्यांचे प्रस्ताव वगळता इतर संस्थांचे अनेक प्रस्ताव एकत्रित यादीने न पाठविता संबंधित शिक्षकांच्या बदलीबाबतचे वैयक्तिक प्रस्ताव स्वतंत्ररित्या आवश्यक कागदपत्रे जोडल्याची खातरजमा करूनच शासनास सादर करावेत. अशा प्रत्येक वैयक्तिक प्रकरणास स्वतंत्र प्रकरण क्रमांक द्यावा व तशी नोंद प्रस्ताव प्राप्त झाल्याच्या दिनांकास घ्यावी. आपल्या कार्यालयाकडे प्रस्ताव ज्या दिनांकास प्राप्त झाला आहे त्या दिवसापासून 15 दिवसात शासनास सर्व कागदपत्रासह परिपूर्ण असलेला प्रस्ताव शासनास सादर करावा. जे प्रस्ताव परिपूर्ण नसून त्या प्रस्तावामध्ये काही त्रुटी असल्यास त्याबाबत उपरोक्त क्रमांक 3 प्रमाणे कार्यवाही करावी व जास्तीत जास्त 1 महिन्यात प्रस्ताव शासनास सादर करावा. विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित पदावर बदली केलेल्या शिक्षकांचा विषय असलेल्या रिक्त पदासाठी त्याच विषयाचा पात्र अतिरिक्त शिक्षक उपलब्ध असणे किंवा नसल्याबाबत संबंधित शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रमाणित करावेत. सेवाज्येष्ठ असणाऱ्या शिक्षकापेक्षा कनिष्ठ शिक्षकांची बदली करण्यात येत असल्यास सदर बदलीस सेवाज्येष्ठ शिक्षकाची हरकत नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र संबंधित शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या समक्ष सेवाज्येष्ठ शिक्षकांच्या हस्ताक्षरात लिहून घ्यावे. सदरचे प्रतिज्ञापत्र आपल्या समक्ष लिहून घेतल्याचे शिक्षण अधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रमाणित करावे. परंतु बदलीबाबतची कार्यवाही विषय व अर्हता विचारात घेऊनच सेवाज्येष्ठतेच्या क्रमानुसार करण्यात यावी.
बदली प्रस्ताव विलंबाने पाठविल्यास याबाबतचा खुलासा प्रस्तावासोबत सादर करण्यात यावा. माननीय न्यायालयाने आदेश दिलेल्या बदली प्रकरणाव्यतिरिक्त इतर सर्व बदली प्रकरणावर संदर्भ क्रमांक 9 येथील शासन परिपत्रक निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून क्षेत्रीय स्तरावर निर्णय घेणे अभिप्रेत नाही. परंतु अशा कोणत्याही प्रकरणी क्षेत्रीय स्तरावर निर्णय घेतला असल्यास ती प्रकरणे कारणमीमांसेसह शासनास मान्यतेसाठी सादर करावेत. तसेच यापुढे अशा कोणत्याच बदली प्रस्तावावर क्षेत्रीय स्तरावर निर्णय घेण्यात येऊ नये, अन्यथा संबंधितावर नियमोचित कारवाई करण्यात येईल. उपरोक्तप्रमाणे बदली प्रस्तावांच्या अनुषंगाने यापुढे शासनाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनांचे अनुपालन करावे. संस्थेने उक्त बदलीचा प्रस्ताव संबंधित शिक्षण अधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे प्रस्ताव सादर करताना शासनास प्रतिलिपी करावे. या शासन परिपत्रकासोबत तपासणी सूची देण्यात आलेली आहे. आपणास स्क्रीनवर दिसत आहे. संस्थेचे नाव, कार्यरत शाळेचे नाव व ठिकाण, शाळा परवानगी आदेशाचा क्रमांक व दिनांक, शाळा अल्पसंख्याक असेल तर त्याबाबतचे प्रमाणपत्र, बदलीने रुजू होणाऱ्या शाळेचे नाव व ठिकाण, संबंधित शिक्षकांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेची प्रमाणपत्रे, शाळा व्यवस्थापन समितीचा ठराव, संबंधित शिक्षकाचे विनाअनुदानित अंशतः अनुदानित तत्वावरील मूळ नियुक्तीचे आदेश, विनाअनुदानित अंशतः अनुदानित तत्वावरील नियुक्तीस शिक्षण अधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडून देण्यात आलेल्या मान्यतेचे आदेश, संबंधित व्यवस्थापनाच्या विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळांची सेवा ज्येष्ठता या सूची, बदलीने रुजू होणारे पद रिक्त होण्याचे कारण व संबंधित कागदपत्रे, विनाअनुदानित अंशतः अनुदानित शाळेमध्ये 5 वर्ष सेवा केली असल्याबाबतचे सेवा प्रमाणपत्र, बदलीने रुजू होणाऱ्या शाळेतील रिक्त पदे दर्शविणारी बिंदुनामावली, संबंधित शिक्षकाचे वैयक्तिक ना हरकत प्रमाणपत्र प्रपत्र 1, उक्त नमूद प्रस्तावातील कागदपत्रे खरी असल्याबाबतचे संबंधित संस्थेचे हमीपत्र प्रपत्र क्रमांक 2, बदलीपूर्वी बिंदुनामावलीनुसार रिक्त पदाचा विषय व आरक्षण विचारात घेऊन सदर रिक्त पदावर त्याच विषयाचा पात्र अतिरिक्त शिक्षक उपलब्ध आहे किंवा नाही याबाबतची खात्री केल्याचे प्रमाणपत्र प्रपत्र क्रमांक 3. महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील नियम 41(1) नुसार बदली प्रस्तावासोबत जोडावयाच्या संबंधित शिक्षकाच्या वैयक्तिक ना हरकत प्रमाणपत्राचा नमुना ना हरकत प्रमाणपत्र आपणास स्क्रीनवर दिसत आहे. महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील नियम 41(1) नुसार बदली प्रस्तावासोबत जोडावयाच्या संस्थेचा हमीपत्राचा नमुना हमीपत्र प्रपत्र क्रमांक 2 स्क्रीनवर आपणास दिसत आहे.
महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील नियम 41(1) नुसार बदली प्रस्तावासोबत जोडावयाच्या सक्षम प्राधिकाऱ्याचे हमीपत्राचा नमुना हमीपत्र प्रपत्र क्रमांक 3 सुद्धा स्क्रीनवर आपणास दिसत आहे. Educational News चॅनलमध्ये शैक्षणिक माहितीसह नवीन विषयासोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.